नमस्कार मंडळी. मंडळी, देणाऱ्याने देत राहावे आणि घेणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत राहावे आणि घेणाऱ्याने घेत राहावे, परंतु देणाऱ्याच्या हात कधीही घेणाऱ्याने विसरू नये. याच म्हणीप्रमाणे आजच्या जर कलियुगात फिरायचं म्हटलं तर आपल्या जीवाचा जिवलग मित्र असावा लागतो. आणि माझ्या जीवाचा जिवलग मित्र म्हणजेच महेश कुमार पिंपरीकर, त्याला बोलावून घेतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. अहो महेश कुमार पिंपरीकर, राम राम मित्रा, राम राम.
राम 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 मित्र, कसं काय चाललंय?
तुझ्या आशीर्वादाने चांगला आहे बघ, सगळी कुशाल आहेत.
बायका पोरं कशी आहेत? सगळे कुशाल आहेत ना?
हो ना.
विकास, तुझी म्हातारी शाळेत जाते का बाबा?
हा, म्हातारी शाळेत आहे, बाप कॉलेजला जातोय, पोरं सराय जाते. नालायका, काय बोलतोय?
अरे तसं नाही बाबा, तुझी घर कुठं आहे रोडच्या अलीकड, शाळा कुठं आहे रोडच्या पलीकड.
मग अलीकड पलीकड लहान आहेत की जाता येत नाही, त्यांना पोचवाय जात
तुझी दोन लहान लहान मुलं आहेत, त्यांना रोडच्या पलीकडे जाता येत नाही. मग म्हातारं काय करतं? म्हणून म्हणलं म्हातारं शाळेत जातंय का सोडवायला रे.
नाही. आता आजारी असल्यामुळं म्हातारं घरीच असत.
बरं, कसं काय चाललंय तुझं मित्रा?
तुझ्या आशीर्वादानं चांगला आहे बघ महेश.
बर, अरे तुला काय माहिती आहे का नाही, आपली गावची यात्रा जवळ आली.
काय रे, गावची यात्रा जवळ आली, बरोबर आहे.
हा, पण तुला सांगतोय, गावातली दारू बंद करायची आपल्याला.
काय गावातली दारू?
हो, कशामुळे माहिती आहे का?
काय रे बाबा, कशामुळं?
दारूमुळे लई जणांची भांडणं व्हायला लागल्या, गुन्हेगारी वाढायला लागली, बरोबर आहे का नाही?
नाही, ही बरोबर आहे. हो ना, ही बरोबर आहे.
घरातले संसार फुटायला लागल्यात, काही महिला विधवा व्हायला लागल्यात रे,
नाही बरोबर आहे, दारूच्या पायात लईच नुकसान व्हायला लागले, बरोबर आहे.
व्हायला लागले का नाही? म्हणून आपण पहिले गावातली दारू बंद करायची.
दारू बंद करायची.
दारू कशी आहे तुला सांगू का?
कशी आहे?
दारू धार्मिक गोष्टी सुद्धा बोलते.
धार्मिक गोष्टी ती कशी काय?
हो, ती कशी काय?
हा, बर बर,
रम मध्ये राम आहे, विस्की मध्ये विष्णू आहे आणि हडपट्टीमध्ये हनुमान आहे.
हनुमान आहे काय?
रम मध्ये राम आहे, विस्की मध्ये विष्णू आहे, हडपट्टीमध्ये हनुमान आहे.
बर,
ही तिन्ही मिळून जर माणसाने घेतलं तर माणसाच्या तोंडाचा रावण झाल्याशिवाय राहत नाही.
घेतलं, मोठा मारुती तयार होईल की हो.
अरे सकाळी एक जण दारू प्यालता आणि रस्त्याने बडबडत चालला होता.
बर, हा, काय म्हणत होता?
तो काय म्हणत होता माहिती? हे असे जीवन असेल तर मेलेले बरे, हे असे जीवन असेल तर मेलेले बरे, आणि मरणाची भीती वाटत असेल तर थोडी पिलेले बरे.
मेलेले बरे, मेलेले बरे, पि पिलेले बरे.
तो म्हणत होता रे, पिऊन पिऊन देह झाला खराब, मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब, अत्तर गुलाल याने माझी ताटी सजवावी, उदळाची फुले मगरीत भिजवावी, माझ्या अंत यात्रेला सगळेचे सगळे जण पिलेले असावे, चार खांदेकरी मात्र सुधीत नसावे.
त्यो म्हणत होता काय? खरा शराब सजवावी, वा वा, हा, बर. आता मेन खांद तरी सुधीत नाही म्हणल्यावर प्रेत यात्रा वाड्याला जाईन का?
नीट जाईल का? म्हणून मला म्हणायचंय, दारू ही नरक आहे, त्यामध्ये नवसागरचा अर्क आहे.
नाही जाणार. काय? बर,
बनवणारा धूर्त आहे पण पिणारा महामूर्ख आहे. आणि हा महेश कुमार पिंपरीकराचा तर काय बाबांनो, दारू कुणी प्यायची नाही,
हा, आजपासून दारू कुणीच प्यायची नाही माझ्याशिवाय.
प्यायची नाही. नालायक माझा, तो काय लाडाचा आहे होय रे?
मी सांगितल्याशिवाय चालू करायची नाही.
अरे जीवनाचं कल्याण करायचं असलं तर दारू सोडावं लागेल बाबा, निर्व्यसनी राहिलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं मित्र, तुझं कसं काय चाललंय?
माझं तुझ्या आशीर्वादाने चांगला आहे.
हा, आली
गावची यात्रा जवळ आली, गावाला छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
आणला पाहिजे.
पण कार्यक्रम आणायला जायचं म्हणजे एक दोघांचं काम आहे का?
छे छे कोण रे?
आपल्या जीवाचा जिवलग मित्र गणेश कुमार पिंपरीकर त्यांना बोलावून घेऊन कार्यक्रम ठरवायला जाऊ.
बर, बरोबर आहे, पैसेवाला माणूस आहे, घ्यायचं का त्याला बोलून?
शाळा सुद्धा पैसेवाला माणूस आहे, घ्या बोलवून ताबडतोब.
अहो गणेश कुमार पिंपरीकर,
राम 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 मित्रांनो, राम राम.
राम राम.
कसं काय चाललंय बाबांनो?
अगदी व्यवस्थित चालू बाबा.
व्यवस्थित आहे ना? बरं, काय विचार काय आहे?
अहो हीच आपल्या गावची यात्रा जवळ आली.
गावची यात्रा जवळ आली मान्य आहे, पण तुम्हाला काय माहिती आहे, माझी लय भरपूर सुधारणा झाली.
हा सुधारणा झाली.
हो, अहो दारू पेत होतो, तुम्हाला माहिती आहे का नाही?
अरे वाटतंय तसं. हा दारू पित होता.
मग काय फार वाईट परिस्थिती चालली होती हो.
बर बर.
मग तुमच्यासारखी नालायक मित्रमंडळी मला भेटली,
ए नालायक, आम्ही नालायक काय वय?
नामांकित मित्रमंडळी मला भेटली.
हा हा असं म्हण.
म्हणले गणेश तू वेड्यावानी का फिरतोय आणि तू कुठेतरी कामधंदा कर वगैरे.
वेड्यावानी का फिरतोय बाबा?
मग म्हणलं काहीतरी केलं पाहिजे, आपल्याकडे तर पैसे नाही.
बरोबर आहे.
मित्रांनी मला त्यांच्या जवळचे पैसे मला दिले आणि हा आणि एक वडाप गाडी खरेदी करून दिली.
उसने
जीप, वडापावची नाही, जीप खरेदी करून दिली.
वडापावची. बर बर.
मग मी वडापला लावली.
हा
वडापला लावल्यानंतर पैसा भरपूर यायला लागला.
पैसा भरपूर यायला लागला.
पैसा भरपूर यायला लागला. आता पैसे आले की माणसाला येतो माज, बरोबर आहे का?
बर हे खरं आहे तुझं.
तसा आम्हाला आला माज.
हा
मग काय तर माज आल्यानंतर मग आमची नाटकं चालू झाली.
काय रे?
कोंबडीच पे दारूच खा चालू झालं.
अरे हे उलट अजून आलाय का?
मी उलटलो का
अरे दारू उलटला नाही का पडला?
मग?
अरे दारू पी मटण खा असंच म्हणलं.
हा दारू पी मटण खा ही असं ढाब्यावर पार्ट्या व्हायला लागल्या.
पार्ट्या व्हायला लागल्या.
जवळचा पैसा होता तेवढा संपला.
सगळा घालवला.
हो सगळा संपला. दूर दुर्दैवाने माझ्या गाडीचे पण प्रॉब्लेम झाला.
अरे बाप,
चारही टायर गोटा झाली,
म्हणजे ते जीप घेतलेली त्याचा गोटाळा झाला.
चारही टायर गोटा झाला, गोटा म्हणजे बदलायला आले.
अरे बापरे, बदलायला पैसे जवळ नाही.
आता पैसे तर जवळ नाही. आता करायचं काय? घरी बायकोकडे आलो.
हा हा
बायकोला म्हणलं, बायको जा कपाटातून तिजोरीतून बंडल आण पैशाचा.
इम्प्रेसिव्ह नाही काय?
बायको लगेच गेली, चावी घेतली,
आवाज चांगला होता, गवळणी होती चांगल्या,
बर.
तिजोरी खोलली की पैसे आणून दिले माझ्याजवळ
पण त्यात काय कालच्यानं ओव्हरटॅक केल्यामुळं.
अरे वा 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 वा.
सव्वा अकरा रुपये.
हा सव्वा अकरा.
आता मी दिल्या बायको जवळ पैसे असणार ना,
हा ह्याने दिलंच नाही, ह्याने ते घालवलं दारू नाही तर.
मी दिलंच नाही तर पैसे कुठं येणार?
बरोबर आहे.
आता काय करायचं? दोन चार महिने असंच ओरडून गेलं तरी काय पैसाला पैसा लागणार, कुठलाच पैसे व्हायना.
हा याय ना.
मग डोकं चालवलं, म्हणलं जीपला तर टायर बसवले पाहिजे,
हा
बरोबर आहे.
गाडी तर चालू केली पाहिजे परत.
गाडी तर
गाडीवरच आपला पैसा परत येणार आहे.
टायर तर बसवले पाहिजे गाडीला.
मग काय रे
मग डोकं चालवलं, जीप विकली टायर घेऊन आलो.
जीप विकली टायर घेऊन आला. नालायक माणसा, काय आम्हाला येड्यात काढतोय होय?
राकेश
अहो थोडासा विनोद केला.
हा बरोबर आहे.
टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पासतं का? आहे का नाही?
हा हा
बघ, वर्षानुवर्षे बेले गावामध्ये तमाशा फेस्टिवल, कलावंतांचा बाजार आणि कलावंत एका ठिकाणी ज्या ठिकाणी जमतात तेच बेलेगाव,
तिथं बसा की तिथं.
हा हो
बरोबर आहे का नाही? संगीतरत्न रत्ना महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी कार्यक्रम महोत्सव असतो.
बर. हा
काय आता आपण झालो तिघ जण, आपल्या शाने सुरती कोणतरी पाहिजे का नाही?
बर. हा शहाणा तुमचा माणूस पाहिजे, माहितीचा माणूस पाहिजे.
वडीलधारी माणसं पाहिजे, मार्गदर्शन करणारे.
हा हा
मग या कंपनीचे मालक मास्टर ईश्वर बापू पिंपरीकर आणि बापूराव पिंपरीकर यांना बोलवून घ्यायचं का त्यांच्या बंगल्यावर जायचं?
हा बर. बोलवूनच घ्या ना त्यांना.
घ्यायचं का?
हा घ्या बोलवून.
घ्यायचं बापूराव पिंपरीकरांना बोलवून?
हा
हा का ईश्वर बा ईश्वर बापूरावांना बोलवून घेऊ?
चालतंय.
हा ओ ईश्वर बापूराव पिंपरीकर,
हा
ईश्वर पिंपरीकर
एक काम करू आपण त्याच्या बंगल्यावर जाऊ. चला. बापूराव, ओ बापूराव,
हा.
राम राम मित्रा, कसं काय तुझं बरं चाललंय का?
राम राम.
अरे मी तुला विचारतोय भले, अशा बोलण्यानं कुणाला काही कळेल का? आणि कळलं तरी आपल्या दोघांचं कुणी ऐकेल का? बोल बोल तर तू.
बोल, तू तरी बोला नाही तर मला तरी बोलू दे.
नाही बोल की तू तरी बोल.
अरे बापूराव, सहा महिने झाले गावात नव्हता, कुठे गेला होता?
हा.
हा
अरे काय सांगायचंय बाबा, सहा महिने तुला दिसलो का गावात?
काय रे? नाही.
डायरेक्ट दिल्ली गाठली.
काय रे?
अरे दिल्लीला गेलो, दिल्लीला अधिवेशन भरलं आणि त्या अधिवेशन मध्ये असा नियम होता, कुणी कशाचा कोर्स घ्या, कुणी आगबूट चालवायचा कोर्स घेतला, कुणी विमान चालवायचा कोर्स घेतला, कुणी हेलिकॉप्टर चालवायचा कोर्स घेतला.
कशाच? काय? अरे वा, हा हा बर, हा
आम्ही बी उभा राहिलो उठून, आम्ही बी कोर्स घेतला.
बर. बापूराव, तू काय कोर्स घेतला?
हा, एक वांग्याचं रोप तयार केलं.
तुझ्या आईचा नालायक तुझ्या. मी
काय झालं?
भाऊ भाऊ आहेत दोघं, भाऊ भाऊ आहेत दोघं.
देशावनं दिल्लीला गेला तर वांग लावाय शिकलाच होय?
अरे ईश्वरराव, अनेक प्रकारची वांगी असतात.
मग त्यांची पोरं गेले,
ते कस काय?
एक वांग्याचं रोप तयार केलं,
हे भाऊ भाऊ त्यांची
हा
त्याला दर दिवस एक तांब्या पाणी घालत होतो.
गेलेले पोरं. मग घरातला जमा
हा हा
असं ती वांग्याचं झाड वाढता वाढता वाढलं,
बारामती
वाढलं.
संपूर्ण दिल्ली त्या झाडाखाली झाकल्या गेली.
अरे वा,
संपूर्ण
प्रसिद्ध तमाशा आहे.
त्या वांग्याच्या झाडाखाली.
कॅसेट पूर्वी भरपूर आहे बाजारात.
संपूर्ण दिल्ली झाकल्या गेली.
बर, आता त्याला काय वांगे थोडी लागली असतील का?
टेप, ऑडिओ कॅसेट.
येडाईच, एवढ्या मोठ्या प्रचंड झाडाला एकच वांग लागलं होतं,
मग एवढ्या मोठ्या झाडाला एकच वांग?
एकच वांग लागलं होतं.
बापूराव, एवढं होतं का रे?
हा, अरे बाबा, ती जर वांग तुटलं तर संपूर्ण दिल्लीला धोका होता.
काय म्हणतो, संपूर्ण दिल्लीला धोका होता?
हो, दिल्लीला धोका होता. पाच महिने विचार करत होतो, ही वांग तोडायचं कसं, खाली घ्यायचं कसं, खपवायचं कुठं.
कसला रे? मग काय केलं?
फॉरेनला फोन केला, फॉरेनवरनं किराणा मागवला.
हा हा बर,
किरणानं किराणाच्या त्या वांग्याच्या देठाला लावलं आणि आज्या ती वांग्याचा देठ कापल्या गेला.
वर वरची वरच.
आज्या ती किरणानं वांग खाली घेतलं, त्याच्या बारीक बारीक फोड्या केल्या.
हा हा हा,
संपूर्ण दिल्ली महिनाभर वांग खात होत तरी सरलं नाही.
म्हणजे त्यातलं काय शिल्लक आहे काय?
त्यातलं चार डबं शिल्लक आहेत रेल्वेचं.
रेल्वेच?
सकाळीच पुन्हा स्टेशनला आल्या.
बर,
सकाळी उद्या सकाळी दहा साडे दहा वाजता त्याचा निलाव आहे. तुला जर प्रत्यक्षात पाहायचं असेल तर माझ्या बरोबर पुण्याला चल,
हा हा हा, उद्या सकाळी साडे दहा वाजता त्या वांग्याचा निलाव आहे.
निलाव आहे.
बापूराव, दिल्लीला गेलाच, वांग्याचे जो भरपूर असा पैसा कमवला.
हा, हो हो,
तुला तर माहित आहे मी खेड्यात राहणार माणूस आहे का नाही?
खेड्यात गेलो. हो बरोबर आहे. हा
वडिलाच्या हातची दीड एकर जमीन होती का नाही, विकली की सगळं जुगारीत पैसे घालवले.
हा, विकून टाकली. अरे अरे अरे, वाईट नाद लागला असता.
काय सांगायचं बापूराव,
हा,
आठ दिवस झाले घरामध्ये जेवण दिलं नाही.
कसं देणार कोण?
म्हाताऱ्याने भरपूर मारलं.
बा
घराच्या बाहेर निघून गेलो आणि पायी चालत रेल्वे स्टेशन गाठलं.
बा पायी चालत.
हो, रेल्वे स्टेशन गाठलं.
बर
रेल्वेनं विदाऊट पुण्याला गेलो.
बर
पुण्या स्टेशनला उतरतोय कुठं नाही तो पन्नास हजार माणसं एका रस्त्याने पळायला.
हा पन्नास हजार माणूस.
मनात भीती निर्माण झाली.
हा हा
म्हणलं कुठं दंगल उसळली का, एखाद्या मोठ्या मंत्र्याची सभा आहे का, कुठं बॉम्बस्फोट झाला, काय झालं काय?
हा बाजारात.
मी बी घाबरलो की मी शिरलो त्या माणसातून लागलो पळायला.
हा बाबा तेवढ्या माणसात
पन्नास हजार माणसं एका कारखान्यात भरती झाली.
पन्नास हजार माणसं.
हो, आणि दैवाने त्या कारखान्याचा मी डायरेक्टर झालो.
बर डायरेक्टर झाला, नशिबाच उलगाडले.
हो, पन्नास हजार माणसं आपल्या हाताखाली.
पन्नास हजार माणसं
तीस हजार माणसाला लगेच ऑर्डर सोडून टाक.
काय म्हणून?
तीस हजार माणसांनी सहा महिन्यात एकच भांड तयार केलं.
तीस हजार माणसानं सहा महिन्यात एक हा
एकच भांड तयार केलंय. वीस हजार माणसं त्या भांड्यात कलई करायला उतरल्या. दोन महिने झालं त्यांचा तपास नाही.
कुठं आतमध्ये?
हो,
ईश्वरराव, एवढं मोठं प्रचंड भांडण जे तयार केलं ती कशा करतात?
हा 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 ती तुझं दिल्लीचं वांगा शिजवायला त्याला जागा नको का रे?
जाऊ मित्रा, आपण एका तालमीतला, एकामेकाला एकामेकाचं डाव माहिती.
बापराव गावात आलाय तमाशा आहे का नाही?
हा बरोबर आहे. हा
ईश्वर बापूराव पिंपरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ पाहण्यासाठी आपण त्यांचे लावणी ऐकायसाठी जाऊया.
हा हा असं ना.
त्यासाठी आपल्या याच ठिकाणी चंदन शिवे सर आपल्या तमाशा मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
हा हा असं जायचं ना कार्यक्रम बघायला असं ना.
चला चला, हो चला तमाशा बघायला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. हा तर मित्रांनो, वळूया आपल्या महाराष्ट्राकडे. घेऊन येत.